नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय D marathi. मित्रांनो, आज आपण एका अशा देवाची गोष्ट ऐकणार आहोत जो दख्खनचा राजा आहे, जो ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही महाशक्तींचं एकत्रित रूप आहे. विचार करा, पृथ्वीवर राक्षसांनी धुमाकूळ घातला, साधू संतांना छळायला सुरुवात केली, तेव्हा या तिन्ही देवांची सुपर पॉवर एका ज्योतीच्या रूपात प्रकट झाली. तेच आपले श्री jotiba. आई अंबाबाईने कोल्हापूरला राक्षसांच्या नाशासाठी देवाला बोलवलं. देवाने राक्षसांचा वध केला आणि आज तो कोल्हापूर जवळच्या उंच डोंगरावर, ज्याला आपण वाडी रत्नागिरी म्हणतो, तिथे विराजमान आहेत. पण मित्रांनो, या देवाच्या अशा काही गोष्टी आहेत, अशी रहस्य आहेत जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आज आपण तीच रहस्य सोप्या भाषेत जाणणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, कमेंट्समध्ये श्री ज्योतिबाच्या नावानं चांग भलं लिहायला विसरू नका. रहस्य एक, भव्य मंदिराचं बांधकाम. मित्रांनो, आपण आज जे भव्य मंदिर पाहतो ते शेकडो वर्षापासून छोटंसं होतं. पण तुम्हाला माहीत आहे का हे भव्य बांधकाम कोणी केलं? मुख्य मंदिर जे आपण पाहतो ते सतराशे तीस मध्ये ग्वाल्हेरचे रानोजी शिंदे यांनी बांधलं. केदारेश्वर जे मंदिर आहे ते अठराशे आठ मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलं. आणि या दोन मंदिरांच्या मध्ये चोपडाई मातेचं मंदिर आहे, ते पृथ्वीराज चव्हाण यांनी बांधलं. बघा किती मोठा इतिहास आहे. रहस्य दोन, देव दक्षिणेकडे का पाहतो? हे बघा, हे सगळ्यात मोठं रहस्य आहे. आपण महाराष्ट्रातील कोणतीही मूर्ती पाहिली तर ती सहसा पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून असते. पण आपला jotiba दक्षिण दिशेला का पाहतो? तर मित्रांनो, कथा अशी आहे की देवाने जेव्हा रत्नासूर नावाच्या राक्षसाचा वध केला तेव्हा आई अंबाबाईच्या म्हणजेच कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मनातली भीती पूर्णपणे निघून गेली आणि आई इतकी खुश झाली की तिने देवाला एक विनंती केली. ती म्हणाली, तुमची कृपादृष्टी, तुमची नजर सदा माझ्यावर राहू द्या. आणि आपल्या लाडक्या आईची ही विनंती देवाने मान्य केली. त्यांनी आपलं मुख अंबाबाईच्या दिशेने म्हणजेच दक्षिण दिशेने, कोल्हापूरच्या दिशेने वळवलं. आणि मित्रांनो, तेव्हापासून आजपर्यंत शेकडो वर्ष देव आपल्या आईवर, अंबाबाईवर नजर ठेवून आहे. काय भक्ती आणि काय शक्तीचा मिलाप आहे बघा. रहस्य तीन, चांगभलं का म्हणतात? ज्योतिबाच्या यात्रेला गेलात की एकच गजर ऐकू येतो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
पण हा चांगभलं शब्द आला कुठून? काही लोक म्हणतात हा चांगभलं हा चंगा भला या पंजाबी शब्दावरून आला. पंजाबात काही चांगलं झालं की चंगा भला म्हणतात. पण खरी गोष्ट अशी आहे की जेव्हा देवाने त्या भयंकर राक्षसाचा वध केला तेव्हा पृथ्वीवर संकट टळलं, सगळं काही चांगलं झालं, लोक भयमुक्त झाले. त्याच आनंदाची आठवण म्हणून आता सगळं चांगलं झालं या अर्थानं चांग भलं हा गजर सुरू झाला. वाडी रत्नागिरी हे नाव कसं पडलं? मित्रांनो, या डोंगराचं जुनं नाव होतं वैतागवाडी. हो, वैतागवाडी. मग वाडी रत्नागिरी म्हणजेच रत्नाचा डोंगर कसा झाला? याच्या दोन कथा आहेत. कथा एक, एकदा संत सावतामाळी त्यांच्या पत्नीसोबत दर्शनाला आले. डोंगरावर आल्यावर त्यांच्या पत्नीला खूप भूक लागली आणि त्या वैतागलेल्या. तेव्हा सावतामाळी हसून म्हणाले, अगं हा देवाचा डोंगर आहे, इथे सगळे रत्न आहेत, तुला काय हवं ते घे. त्यांच्या पत्नीने रागाने वैतागून डोंगरावरचे साधे दगडाचे खडे उचलले आणि त्याच्या अंगावर फेकले. पण मित्रांनो, देवाचा चमत्कार, ते खडे जसे सावतामाळीच्या जवळ आले तसे त्याचे खरेखुरे हिरे माणिक मोती झाले, रत्न मिळाले. म्हणून वाडी रत्नागिरी. कथा दोन. आता दुसरी कथा आणि मुख्य कथा, रत्नासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस होता. अहंकार झाला की सगळ्यांनी फक्त माझीच पूजा करावी. देवानं त्याच्याशी भयंकर युद्ध केलं, पण तो राक्षस मरेना, मरत नव्हता. का? कारण युद्ध करताना देवाच्या अमृत कलशातून अमृताचे थेंब त्या राक्षसावर पडत होते आणि तो परत जिवंत होत होता. शेवटी देवाने त्याचा वध केला. पण मरताना त्या राक्षसाने, त्या रत्नासुराने देवाकडे एक इच्छा मागितली. देवा, तुमच्या हातून मला मरण आलं हे माझं भाग्य, पण माझं नाव या डोंगराशी कायमचं जोडा. देवाने तथास्तु म्हणलं आणि त्या रत्नासुराच्या नावावरून या वाडीला वाडी रत्नागिरी हे नाव मिळालं. देवाच्या घोड्याचं जॉब डिसिप्लिन. आता एका मजेदार गोष्ट ऐका. देवाचा जो मानाचा घोडा असतो तो शोधणं म्हणजे जगातलं सगळं अवघड जॉब इंटरव्ह्यू आहे. देवाला साधासुद्धा घोडा चालत नाही. कसा पाहिजे घोडा? तो शुभ्र पांढरा पाहिजे, एकही डाग नको. तो बलवंत, शक्तिमान आणि तेजस्वी पाहिजे. आणि मुख्य अट म्हणजे त्याच्या पूर्ण शरीरावर फक्त दोनच भरे केसाचे गोल चक्र पाहिजे. सगळ्यात मोठी अट, तो घोडा म्हणजे तो घोडा शुद्ध पाहिजे, म्हणजेच त्याच्या पाठीवर आजपर्यंत कुणीही बसलेलं नसलं पाहिजे. आणि हो, यात्रेला लाखो लोक येतात, त्यामुळे त्याला गर्दीची सवय पाहिजे, तो घाबरला नाही पाहिजे. बघा, असा घोडा शोधणं किती अवघड असेल. राक्षसांच्या गावांची नावे. हे तर गुगल मॅप्सपेक्षा भारी रहस्य आहे. देवाने रत्नासुराला मारल्यावर त्याचे बाकीचे राक्षस मित्र पळून जायला लागले, पण देवाने त्याला सोडलं नाही. ज्योतिबांनी त्याचा पाठलाग केला आणि एकेकाला संपवलं. आणि गंमत बघा, ज्या ठिकाणी जो राक्षस मेला त्या गावाचं नाव त्या राक्षसावरून पडलं. दानासूर राक्षस जिथे मेला ते गाव दानोळी, कोटलासूर मेला ते कोटली, केशी राक्षस मेला ते केसापूर, रत्नासुराचा मंडप जिथे कोसळला मन पाडले आणि त्याचा टोप जिथे पडला ते गाव टोप. ही सगळी गाव आजही आहेत. म्हणजेच देवाने राक्षसांचा मॅपच तयार करून ठेवलाय. मित्रांनो, अशी शेकडो रहस्य या दख्खनच्या राजाच्या चरणी आहे. एप्रिल महिन्यात इथे जी जत्रा भरते ती पाहिली की अंगावर काटा येतो. त्या लाखो भक्त, उंच आकाशात उधळलेला गुलाल आणि त्या तीस पस्तीस फूट उंच सासन काट्या जेव्हा ताशाच्या तालावर नाचतात तो थाटच वेगळा असतो. इतिहास बघा, घावलचे महापराक्रमी महा महादजी शिंदे जे दिल्लीचे बादशाह कोण होणार हे ठरवायचे, ते सुद्धा कोणतीही मोहीम करण्याआधी ज्योतिबाला कौल घेत होते. मित्रांनो, हा नुसता गुलाल नाही तर हा विश्वास आहे, हे देवाचं कवच आहे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुटुंबाला घेऊन या दख्खनच्या राजाला दर्शनाला नक्की जा. उंच आकाशात गुलाल उधळा आणि मोठ्या आवाजात म्हणा, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहिलात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.